शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा विषय आहे आडसाली ऊसाची लागवड रोपांनी करायची का बेण्याने करायची आणि आडसाली ऊसामध्ये लागवडीचं अंतर काय असलं पाहिजे. खरीप हंगामामध्ये मित्रांनो आपण जेवढी पिकं घेतो, साधी मिरची असेल, शिमला मिरची असेल, टोमॅटो असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, एवढंच काय कांद्यासारखं पीक जरी असेल तरी प्रत्येक पिकांमध्ये उत्पन्नावर आधारित रोपांची संख्या असणं फार आवश्यक आहे. कमी अधिक फरकाने ही जेवढ्या रोपांची, जेवढ्या पिकांची नावं मी आता घेतली, या सर्व उत्पादक शेतकरी बांधव हे तयार रोप किंवा प्रति एकर परफेक्ट रोपांची संख्या घेतात. उदाहरणार्थ कापसामध्ये 6,000 ते 7,000 रोपं एकरी, मिरचीमध्ये 6,000 ते 7,000 रोपं एकरी, शिमला मिरचीमध्ये 7,000 ते 8,000 रोपं, टोमॅटोमध्ये 7,000 ते 8,000 रोपं. थोडाफार फरक काही शेतकऱ्यांचा पडेल, परंतु बहुसंख्य शेतकरी आता उत्पन्नावर आधारित रोपांची संख्या ठेवण्याचा प्रयत्न करतात. मग ऊसाच्या बाबतीत असं होतं का? नाही. 70% 80% शेतकरी बांधव असे आहेत की आजही बेने लागवडीकडेच त्यांचा कल दिसतो. परंतु जर आपल्याला 100 टन आडसाली ऊसाचं टार्गेट आपल्याला ठेवायचं असेल तर सगळ्यात पहिला आणि मोठा बदल करणं गरजेचं आहे आणि तो म्हणजे प्रति एकर ऊसांची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा 100 टनासाठी अपेक्षित ऊसांची संख्या ठेवण्यासाठी ऊसांची रोपं लावून लागवड करणं गरजेचं आहे. म्हणून आडसाली ऊस जर तुम्ही लागवड करणार असाल तर पहिला आणि लाख मोलाचा सल्ला आहे की रोपं तयार करा किंवा रोपं विकत आणून रोपांची लागवड करा. रोपांची लागवड करण्यामागे अजून एक दुसरं शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगेल की एका एकरमध्ये जर आपल्याला 100 टन उत्पादन घ्यायचं असेल तर एक छोटंसं उलटं कॅल्क्युलेशन, एक गणित आपल्याला समजून घ्यावं लागेल. समजा मला एका एकरमध्ये 100 टन ऊसाचं उत्पादन मिळालं, याचा अर्थ मला एका एकरमध्ये 1 लाख किलोचं उत्पादन मिळालं. 1 लाख किलोचं उत्पादन जर मला मिळालं तर 1 लाख किलो उत्पादनामध्ये साधारणतः किती ऊस माझ्या शेतात तुटून कारखान्याला गेले असतील, याचं जर एक सोपं कॅल्क्युलेशन आपण केलं तर एका ऊसाचं सरासरी वजन 2 किलो आपल्याला आरामात मिळतं. 265 सारखी व्हरायटी असेल, 86032 असेल किंवा नवीन जेवढे वाहन आहेत यांचा जरी आपण विचार केला तरी एका ऊसाचं सरासरी वजन हे आपल्याला 2 किलो नक्की मिळतं. म्हणजेच 1 लाख किलो ऊस तुटून जेव्हा माझ्या शेतातनं जातो, याचाच अर्थ 100 टन ऊस तुटून जेव्हा माझ्या शेतातनं जातो तर माझ्या शेतामध्ये 50,000 मायलेबल केन ज्यांचं सरासरी वजन 2 किलोचं असेल एवढे असले पाहिजे. 50,000 ऊस मिळवण्यासाठी मला रोपांची संख्या किती लागेल हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि याचं परफेक्ट उत्तर असं आहे की एका रोपापासनं किंवा एका बेण्यापासनं आपल्याला सरासरी 6 ते 7 फुटवे आपल्याला मिळू शकतील, 8 फुटवे आपल्याला आरामात मिळू शकतील. सरासरी 6, 7 किंवा 8. जर मी 7 फुटवे गृहीत धरले किंवा 8 फुटवे गृहीत धरले तर मला एका एकरमध्ये साधारणतः 6,000 ते 7,000 रोपांची संख्या लागेल.
म्हणजेच 100 टन टार्गेट जर मला करायचं असेल, 1 लाख किलो ऊसाचं उत्पादन जर मला घ्यायचं असेल तर माझ्या शेतात 50,000 ऊस तयार झाले पाहिजे आणि 50,000 ऊस तयार होण्यासाठी मला 6,000 ते 7,000 रोपांची लागवड केली पाहिजे. मग आता किती अंतरावर मी लागवड केली की मला 6,000 ते 7,000 रोपं एकरी लागतील आणि त्यापासून सरासरी 7 किंवा 8 फुटवे येऊन मला 50,000 मायलेबल केन मिळतील. हे जर गणित आपल्याला समजायचं असेल तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की लागवडीचं अंतर जर आपण 4 बाय 1.5 फूट घेतलं, दोन सरीतलं अंतर 4 फूट, दोन रोपातलं अंतर 1.5 फूट, तर एका एकरमध्ये साधारणतः 7,260 रोपं मला मिळतील. जर मी 5 बाय 1.5 हे अंतर घेतलं तर एका एकरमध्ये मला 5,800 रोपं मिळतील. भारी जमीन, उत्कृष्ट नियोजन अशा शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांचं आहे अशा शेतकऱ्यांनी 5 बाय 1.5 ह्या अंतरावर आडसाली ऊसाची लागवड करावी. ज्याची मध्यम जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी 4 बाय 1.5 ह्या अंतरावर लागवड करावी. व्हरायटी तुम्ही 86032, 265 किंवा ज्या व्हरायटीचा तुमच्याकडे अनुभव चांगला आहे, बेणं चांगलं आहे अशा व्हरायटीची निवड करावी. तर मित्रांनो, आडसाली ऊसाचं जर नियोजन करत असाल तर 1 लाख किलो ऊसाचं उत्पादन मिळण्यासाठी म्हणजे 100 टन ऊसाचं उत्पादन मिळण्यासाठी म्हणजेच 50,000 चांगल्या 2 किलो वजनाचे ऊस मिळवण्यासाठी मला 4 बाय 1.5 किंवा 5 बाय 1.5 ह्या अंतरावर लागवड करणं गरजेचं आहे आणि रोपांचीच लागवड करणं गरजेचं आहे. आणि मग तिथून पुढे जे उत्पन्नावर आधारित खतांचं व्यवस्थापन आहे त्यावर आपल्याला काम करावं लागेल, त्याची ब्ल्यू प्रिंट आपल्याला लागेल, त्याचा प्लॅन आपल्याला लागेल. तुम्ही आडसाली ऊसाची लागवड करताय का? खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मला फक्त आडसाली ऊस असं लिहून पाठवा. त्याचं संपूर्ण वेळापत्रक तुमच्या व्हॉट्सअपवर, तुमच्या मोबाईलवर तुम्हाला 12 तासाच्या आत मिळून जाईल. जर ऊस या पिकासंबंधी तुमची कुठलीही अडचण असेल तर ह्याच नंबरवर आपल्या शेतातले फोटो पाठवा. 12 तासाच्या आत तुमच्या प्रत्येक समस्येवर आमच्याकडनं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी या व्हॉट्सअप नंबरचा वापर नक्की करा. धन्यवाद.